नमस्कार बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. अजूनही बरेच लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत आणि काही जणांचे पैसे आले मात्र कोणत्या खात्यावर आले ही प्रश्नचिन्ह सर्वांसमोर उभं आहे. आणि याचसाठी सदर आपण या व्हिडिओच्या मार्फत कोणत्या खात्यावर तुमचं पेमेंट आलेलं आहे ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही UIDAI या वेबसाईटला सर्च करायचं आहे आणि UIDAI या वेबसाईटला सर्च केल्यानंतर ज्या UIDAIच्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व ओपन होतील. त्यामध्ये तुम्हाला आधार लिंक स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही त्या बटनावर क्लिक कराल तर पुढे अजून परत एक नवीन विंडो ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्हाला परत सर्व्हिसेस दिसतील आणि या ठिकाणी तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर तुम्हाला कॅप्चा या ठिकाणी फिल करायचा आहे. सदर आधार क्रमांक टाकून आणि कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्ही गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या जो आधार लिंक आहे त्या मोबाईलवर एक OTP येईल आणि सदर OTP तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही लॉग इन या बटनावर क्लिक कराल तर तुम्हाला पुढे लगेचच एक नवीन टॅब ओपन होणार आहे आणि त्या अंतर्गत तुमचं कोणता बँकमध्ये आधार सीडिंग झालेली आहे ती तुम्हाला बघावयास मिळेल. तर आता बघूयात आपण. UIDAIची वेबसाईट थोडी स्लो चालत असते आणि जास्त सर्व्हर लोड असल्या कारणाने स्लो चालते. तर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ सर्फिंग करेल आणि सर्फिंग केल्याच्या नंतर परत तुम्हाला ज्या सर्व्हिसेस आहेत त्या विंडोजवरती जाल. परत तुम्हाला जी बँक सीडिंग आहे त्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जसंही त्याच्यावर क्लिक कराल थोड्या वेळ बफरिंग झाल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमचा आधार नंबर, त्याच्यानंतर तुमची बँक डिटेल्स अशी एकंदरीत सर्व माहिती या ठिकाणी दिसायला लागते. तर साईट स्लो असल्या कारणाने थोडा वेळ लागतो आणि प्रतीक्षा करावी लागते.
तर या पद्धतीने तुम्ही तुमचा कोणत्या खात्यात पैसे जमा झाले ते अचूकपणे बघू शकतात. तर बघा, आता या ठिकाणी म्हणते की "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done." तर तुमचा आधार क्रमांक, त्याच्यानंतर तुमचं बँक ऑफ, या ठिकाणी आता बँक ऑफ बरोदा दिसत आहे. तुमची जे अकाउंट म्हणजे आधार सीडिंग झालेली असेल ती बँक दिसेल. त्याच्यानंतर इथं सगळ्यात महत्त्वाचं बँक सीडिंग स्टेटस, इथं ॲक्टिव्ह. ॲक्टिव्ह म्हणजे या खात्यांवरती पैसे आलेले आहेत आणि या जागेवर जर डिॲक्टिव्ह असेल तर लवकरात लवकर आपली आधार KYC करून घेणे, जसं की बँकला आधार लिंक करून घेणे, तरच तुम्हाला सदर पैसे भेटणार आहेत. तर ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर जणांपर्यंत शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.